राज्यात अपघातांचे सत्र सुरूच आसा. अपघात जावचे न्हय हे खातीर गोंय पुलिसांनी नेम मोडप्या आड खाशेली मोहीम सुरू केल्या. अपघात जावपाक जायतीं कारणां आसात. येरादारी नेमांचें उल्लंघन जाल्ल्यान अपघात आनी अपघाती मरण येवपाक लागल्यात. ते भायर सोरो पियेल्ले वाहन चालक, चड वेगान गाडी चलोवप, गाडी चलयतना मोबायल फोन वापरप, सीट बेल्ट घालप ना, इबाडिल्ले रस्ते, चुकीचें बांदकाम अशीं जायतीं कारणां आसात. नमस्कार, हांव प्राची गांवकर. भांगरभूंयचे विशेश कार्यावळींत येवकार. एक जानेवारी ते पंचवीस जून दोन हजार चोवीस मेरेनच्या एकशे सत्यात्तर दिसांच्या काळांत राज्यांत सुमार एक हजार तीनशे चाळीस अपघात जाल्या. तातूंतले एकशे चोपन्न जीवघेण्या अपघातात एकशे एकसष्ट जाणांक मरण आयलां. हाचे भायर एकशे पंदरा अपघातात एकशे त्रेप्पन जाण गंभीर जखमी जाल्यात. राज्यभरांतल्या दोनशे पासश्ट ल्हान अपघातात चारशे अठ्ठावीस जाणांक दुखापत जाल्या. तशेंच आठशे अठरा अपघातात वाहनांचें व्हड लुकसाण जालां. ही आंकडेवारी पळयल्यार दिसाक आठ अपघात जाता आनी सरासरी बावीस वरांत एक अपघाती मरण येता. दोन हजार चोवीस वर्सा दोन हजार तेवीस वर्साचे तुळेंत त्र्याण्णव म्हळ्यार स पुज्य अठ्ठेचाळीस टक्के अपघात उणे जाले, जाल्यार पांच म्हळ्यार तीन पुज्य पस्तीस टक्के अपघाती मरणांत वाड जाल्या. वयल्या काळांत दोन हजार तेवीस वर्सा राज्यांत एक हजार चारशे तेत्तीस अपघात जाल्ले. तातूंतले एकशे एकोणपन्नास गंभीर अपघातात एकशे छाप्पन जाणांक मरण आयिल्लें. त्या वेळार एकशे स अपघातात एकशे अठरा जाण गंभीर जखमी जाल्ले, जाल्यार दोनशे सत्तावन अपघातात तीनशे सत्त्याण्णव जाण किरकोळ जखमी जाल्ले. ते भायर णवशे तीस वाहनांचें व्हड प्रमाणांत लुकसाण जाल्लें. खिणा खिणाक ताज्यो घडणुक्यो आनी दरेक खबर मेळयात एका क्लिकाचेर. भांगरभूंयचो फेसबूक, इंस्टाग्राम आनी ट्विटर फॉलो करपाक विसरू नाका. ताज्यो खबऱ्यो वाचपा खातीर भेट दियात Bhangarbhuin वेबसायटी W W W dot Bhangarbhuin dot com. तशेंच आमच्या यूट्यूब चॅनलाक सबस्क्रायब करा.